गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून कुणाला उमेदवारी दिली जाणार याची मोठी उत्सुकता व्यक्त होते. महाविकास आघाडीकडून Mahadev Jankar यांना उमेदवारीची ऑफर करण्यात आली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अभयसिंह जगताप हेही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून चेअरमन Abhijeet Patil यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आल्याची चर्चा आहे. माढा मतदारसंघात उमेदवार कोण याबाबत विचारले असता पहा काय म्हणाले चेअरमन Abhijeet Patil.
नक्कीच पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेब, वरिष्ठ सर्व नेते मंडळी याच्यावरती आम्हाला देखील 2-3 वेळा बैठका झाल्यात आणि लोकसभेचा उमेदवार लवकरच जाहीर होईल. त्या ठिकाणी 4-5 उमेदवार त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत. तर नेमकी पक्षश्रेष्ठी कुणाला उमेदवारी देतील आणि ज्याला उमेदवारी देतील त्याच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, Mahavikas Aghadi आणि जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला आपल्या भागातून मताधिक्य देणं हे कर्तव्य आम्ही या पुढच्या काळामध्ये पार पाडू. जे भाजपाच्या सरकारच्या विरोधात असलेलं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये आपल्या या महाविकास आघाडीच्या काळामध्ये जी कामं झाली आहेत, पवार साहेबांच्या बद्दल असलेली सहानुभूती, उद्धव ठाकरे साहेबांबरोबर असलेली सहानुभूती आणि पक्ष फोडाफोडीचं राजकारण, विविध गोष्टी आणि या भागाचा न झालेला विकास आणि या सगळ्या गोष्टीवरती मला खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये माढ्याचा खासदार हा महाविकास आघाडीचा निवडून येईल.
निंबाळकरांचे तुमचे संबंध मित्रत्वाचे आहेत.
हा.
तुमचे तयार नाही तिथले.
नाही, आपली लोकसभेला उमेदवारी चर्चा होती.
नाही, मी त्यातला उमेदवार नाही आहे, हे मी नम्रपणे सर्वांना पूर्वी पण सांगितलं. आणि निंबाळकर साहेब असतील किंवा सगळ्याच राज्यातले सगळे नेते असतील, सगळ्याचीच मैत्री असतील.
कोणच कोणाची मैत्री नाही असं नसतं, परंतु काय आहे की एका राजकारणाच्या पटलावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी आचारसंहिता लागल्यानंतर मी माझ्या पक्षाची भूमिका, मी Mahavikas Aghadi आणि इंडिया आघाडीची भूमिका किती सक्षमपणे त्या ठिकाणी मांडतोय आणि त्याला लोक कशी प्रतिसाद देत आहेत. व्यक्तिगत ही लढाई नसून ही या पुरोगामी विचाराच्या विरुद्ध आज जी काय पक्ष फोडाफोडीचं, शेतकऱ्याच्या अडचणीचं, आरक्षणाच्या विरोधी ज्या ज्या काही देशामध्ये घडणाऱ्या असंतोष, दिल्लीतल्या शेतकऱ्यावरती होत असणारा लाठीचार्ज, आंतरवलीमध्ये होणाऱ्या लाठीचार्ज, अशा असंख्य प्रश्नाच्या विरोधात ही काही निवडणूक आता एका वेगळ्या टप्प्यावर गेली आहे. भाजप विरोधी भारतीय असा आता निवडणुकीचा कल आहे. त्यामुळे सामान्य लोक हे पिसलेले आहेत, सामान्य लोकांना यातून काही मिळालेलं नाही आणि फक्त मिळाली ते आश्वासनानं 15 लाख, 2 कोटी नोकऱ्या, घर, हे सगळं आता ते फसवं झालंय. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी भाजपाविरुद्ध सर्व लोक असं जे वातावरण निर्मिती झाली त्यामुळं त्यामध्ये उमेदवार जरी परिचयाचे असतील, हा सगळ्याचा सगळ्याबरोबरच परिचय असतो, परंतु यामध्ये निवडणुकीच्या एकदा आचारसंहिता लागली की जे ते आपापल्या पक्ष पार्टीचा विचार पुढे नेतात.
आबा.